अभोण्यात ईद ए मिलादची मिरवणूक दिनांक 18 रोजी काढण्याचा झाला निर्णय. अभोणा येथे मंगळवार दिनांक 17 रोजी अनंत चतुर्दशीला श्री गणेश विसर्जनानंतर दुसऱ्या दिवशी बुधवार दिनांक 18 रोजी ईद ए मिलाद निमित्त मिरवणूक काढण्याचा निर्णय मुस्लिम समाजातर्फे घेण्यात आला आहे. शांतता समितीची बैठक अभोणा पोलीस ठाण्यात झाली. त्यावेळी हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. सणासुदीच्या दिवसात गावातील हिंदू व मुस्लिम समाजातील एकोपा टिकून राहावा, जातीय तेढ निर्माण होऊ नये यासाठी पोलीस खात्यातर्फे सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंत शिंदे यांनी मार्गदर्शनातून केलेल्या आवाहनास मुस्लिम समाज बांधवांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. अभोणा व परिसरात गणेशोत्सव उत्साहात सुरू झालेला आहे. दरम्यान सोमवार दिनांक 16 रोजी ईद ए मिलाद निमित्त गावात निघणारी मिरवणूक रद्द करण्यात आली असून ती मंगळवार दिनांक 17 रोजी अनंत चतुर्दशीला गणेश विसर्जनानंतर दुसऱ्या दिवशी बुधवार दिनांक 18 रोजी काढण्याचा निर्णय मुस्लिम समाज बांधवांनी घेतला आहे. त्यांनी हा मनाचा मोठेपणा दाखवल्याने हिंदू मुस्लिम एकात्मतेची परंपरा अबाधित राहिली आहे. या निर्णयाचे अभोणा पोलीस व परिसरातील नागरिकांनी स्वागत केले आहे. या बैठकीस पोलीस उपनिरीक्षक नवनाथ रसाळ, इक्बाल कासम शेख, शेखर जोशी, देवा मुसळे, सोमनाथ सोनवणे यांच्यासह हिंदू मुस्लिम समाज बांधव उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.